इंद्राची लाट देवा पाहते तुमची वाट नशा रात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपले लाडके गणपती बाप्पा घरी येणार आहेत. तर चला, खूप टाईम झाला जायला गणपती बाप्पा आणायला. जाऊ लवकर आणि जॉईन राहा. गणपतींचा पहिला दिवस कसा जातो तो तुम्ही बघत राहा. तर चला. तर चला मित्रांनो, फायनली आता आपण गणपतींच्या कारखान्यात पोहोचलो. खूप लेट झाला, सगळे गणपती गेले बघा, फक्त आपलाच बाकी आहे. तर चला आता मी गणपतीच घेणार डोक्यावर, बघू घेऊन देतात का मला.
अरे मामा.
ते आता तर चला गाईज, आता मी डोक्यावर घेतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. माझी चप्पल कोण घेऊन? बरोबर आहे ना?
बघ कसा आहे तू आता तुझ्या हिशोबाने पुरा आठव. यो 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 हात इथं ठेव, यो मागचा हात यो इकडे ठेव. हे साईडला.
बरोबर आहे सर.
चला, इथं ठेवून आले आता.
हा.
हे इकडं हात असा.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर गाईज चला, आपण घरी पोहोचलो. गणपतीला मखरात वगैरे ठेवला बघा.
तो रस्ता तिरका होता, तो आता आमचा तिरका झाला.
म्हणून हे इथं खाली यायला लावायला तो कपडा आणायचा का कागद लावायचा तो?
वेल्वेट लावायचा ना, वेल्वेटचा.
अजून एक मूर्ती आहे, गौरीची पण आहे.
हा, म्हणून एक साईड ठेवली का?
पिल्ला नंबर 2.
तर चला काय दादा, आरती झाली आपली, तर चाललो दुसऱ्या काकाची इथं आरती आहे. कर ना पटापट, टाइम झाला ना. मग लास्टली बघ लगेच देवाने टाइम करतोय नाही का रे तन्या? चला मग गाईस, आता चार आरत्या झाल्या, लास्ट आरती बाकी आहे. आलो आपण इथं. भारी केला आहे पण जाम टाइम लावला. तर चला गाईज, जवळजवळ 5 आरत्या झाल्या पूर्ण. 5 आरत्या केल्या, आता वाजले 1:30. आता आलो घरात, आता जेवून घेऊ आपण. चला मग कंटिन्यू राहा आणि बघा आजचा दिवस कसा काय जातो तो. माझी लायकी नाही आहे, माझी लायकी नाही आहे.
तुझी लायकी नाही. तर भावांनो, आपण डोंबिवलीवर खास आलेलो, हा गोडसेचा घनश्याम.
बोल. गाईस बघा इथे सगळी जुगारी बसल्या. ए जुगारी, ऐ हाय करा. चला सगळे वेळ आता. चला आम्ही चाललो आता गणपती बघायला. चला गाईज, आता आपण जाऊ भिवंडीला, गणपती बघायला जायचं आहे आपल्याला. तर हॅलो गाईज, कालचा ब्लॉग आपल्याला कंप्लीट करायला भेटला नाही, म्हणून तो आपण आजच्या दिवसात कंप्लीट करून टाकू. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले दुपारचे 1. लेट उठलो, रात्री 4 वाजता उठलो, जागरण होतं. आता आम्ही कालीला लादी पुसायला लावले, काही कामाची नाही ती, तरी पण तिला लादी पुसायला लावली. तुझं गाल का फुगले? तुझं गाल का फुगले एक साईड? तर चला काय, आता आपण 1.5 दिवसाच्या गणपतींच्या विसर्जनाला जाऊ. निघलो गणपतीच्या विसर्जनाला. बाब्या फ्रॉम डोंबिवली. तोंड बघ, आंघोळ गेले का?
अरे त्याला काय करत नाही आता, काय करायचं? कुठे गेला तो? ए सत्रिया.
तर चला मग आहे, आताच पोहोचलो नदीवर. आता आरत्या वगैरे होतील, मग आपल्या बाप्पांचं विसर्जन होईल.
तर आम्ही पोहोचलोय इथे.
मी ते बोललोय भावा.
राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया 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 मोरया.
तर चला मग गाईज, आता आरती वगैरे झाली आणि विसर्जनाची वेळ आली. काय दिसणार नाही कारण की जाम टाइम झाला, जवळजवळ 7:30 वाजून गेले. तर गाईज, हे बघा, गणपतीचे काढून घेतले आम्ही पहिलेच पैशाची माल. जाम चॅप्टर आहे ना पोरी. आता. मोरया! जय चैन वाले ना मला. पण आमचे गणपती आण घरी.
Okay done.
आमचे गणपती घरी आण. बोल आता गाणी. आता गेली चालू. अशी लाट देवा पाहते तुमची वाट, रात देवा निघाले ताटामाटात. आता पुढचा तुम्ही जाऊन प्रीत बांधे, नाही, नाही, पुढचा प्रीत बांधेच्या चॅनल जाऊन बघा तुम्ही युट्यूबला.
तुझ्या.
त्याला पण भेटला पाहिजे ना भाई, नाही का रे निलेश? तर मग चला गाईज, आम्हाला पिल्ल्याची पिल्ल्याची हेल्प भेटली आम्हाला घरी जायला.
पोचत नाही पिल्ल्याच्या इथे.
तर आता आपले ब्लॉगला
पिल्ल्याचं पाय पोचत नाही.
तर आता आपले ब्लॉगला इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आणि बघत राहा, आपले गणपतीमध्ये ब्लॉग येत राहतील.